Hello everyone. बटाटा म्हटलं ना का सगळ्यांचाच फेवरेट असतो आणि बटाट्याची तीच तीच भाजी करायचा कधी कधी कंटाळा येतो, म्हणून थोडं वेगळं काहीतरी खायला खूप भारी वाटतं, म्हणून आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी दाखवली आहे. खरं तर ही उत्तराखंडातली रेसिपी आहे. ह्या भाजीला तिकडे आलू के घुटके असं म्हणतात. मला फार आवडली ही रेसिपी. सगळ्यात आधी ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला आलं घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. परत सोबत इथे मी धने घेतले आहेत, एक 2 टेबलस्पून धने आहेत, 1 टेबलस्पून जिरा आहे, कोथिंबीर घेतली आहे आवडीप्रमाणे आणि हे छान आपल्याला कुटून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम बारीक कुटायचं आहे हे सगळं, बघू शकता अशा पद्धतीने. मग यामध्ये घालायची आहे 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद घालायची आहे एक अर्धा टेबलस्पून आणि यामध्ये घालायचं एक अर्धा ग्लास पाणी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे हे, बघू शकता अशा पद्धतीने. पुढे हे मिक्सचर मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे छान आपल्याला क्यूब्समध्ये कापून घ्यायचे आहेत, बघू शकता. एकदा का हे उकडलेले बटाटे छान क्यूबमध्ये कापून झाल्यानंतर गॅसवर आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे. पॅन तापल्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल मस्त कडून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायची आहे राई, जिरं घालायचं आहे, सोबत घालायच्या आहे तिथे मी सुक्या मिरच्या घेतल्या आहेत लाल, परत घालायचं आहे हिंग. हिंग घातल्यानंतर यामध्ये आपण जो मसाला करून घेतला होता कुटून, ज्याच्यामध्ये आपण पाणी घालून मिक्स करून ठेवलेला, तो मसाला घालायचा आहे. छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. ही रेसिपी करत असताना तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण की बटाटे आपण ज्यावेळेस या भाजीमध्ये घालतो या मसाल्यात, ते छान तेलामध्ये क्रिस्पी होतात. क्रिस्पी बनण्यापेक्षा एक क्रंच येतो वरती त्यांना, म्हणून थोडं तेल जरा जास्त घ्यायचं. आणि हे छान मिक्स झाल्यानंतर मसाला आपण जे चिरून घेतलेले बटाटे आहेत ते घालायचे आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोबत घालायचा आहे गरम मसाला. परत एकदा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. सगळा मसाला बटाट्यांना छान कोट झाला पाहिजे, बघू शकता अशा पद्धतीने. ही भाजी चवीला इतकी सुंदर लागते ना. आणि हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित एकदम यावर घालायची आहे एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं कोथिंबीर घातल्यानंतर.
बघू शकता आपली ही थोड्या वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी तयार आहे. नक्की करून बघा. पराठा असो या पुरी, इवन भाकरी बरोबर सुद्धा खूप छान लागते. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.